आत्तापर्यंत दोन अतिशय चांगली भाषणं ऐकलेली आहे. राणेजींनी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आणि पी साईनाथ यांनी शेतकऱ्याच्या प्रश्नावर खूपच विस्तारानं माहिती दिलेली आहे. त्यांनी शेवटी जे सांगितलं ते असं की त्यांचा प्रयत्न दिल्लीत चाललेला आहे की किसान मजदूर आयोग म्हणजे एक आयोग नेमायचा, कमिशन नेमायचं आणि त्यांनी आम्हाला काय काय पाहिजे या मागण्यांच्याबद्दलचं एक निवेदन तयार करावं आणि येत्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला या मुद्द्यांच्यावर आपण सगळ्या लोकांच्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी त्या मुद्द्यांच्यावर भर द्यावा असं त्यांनी जाताना सुचवलेलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण बघतो, हे केलं ते केलं सरकार सांगत असलं तरी अजूनही महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही थांबत नाही आहेत. तीन चार दिवसापूर्वीची बातमी होती, चार चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. का आत्महत्या करताय? एका बाजूला शेतीला लागणाऱ्या ज्या जिन्सा आहे, बियाणं आहे, खत आहे, वीज आहे, पाणी आहे, याच्या जास्ती जास्त जास्त पैसा द्यावा लागतोय, त्यांच्यावर खर्च वाढतोय आणि शेतमालाला योग्य भाव मिळण्याची हमी नाही. एम एस पी की शेतमा शेतमालासाठी किमान हमी भाव, किमान हमी भाव सध्या गहू आणि तांदूळ यांच्यापुरता किमान हमी भाव सरकार देत आहे आणि असं दिसतंय आपल्याला की किमान हमी भाव दिल्यामुळं विशेषतः हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमध्ये या दोन धान्यांची खरेदी होते सरकारकडं मोठ्या प्रमाणावर आणि त्यामुळं देशातल्या स्वस्त धान्य दुकानातून गरीब लोकांच्यापर्यंत हे धान्य उपलब्ध झालेलं आहे. हे आता वाढवायला पाहिजे आहे आणि किमान हमी किंमत ही तेवीस जिन्सांच्यासाठी पाहिजे आहे. शेतमालाच्या ज्या वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत त्यात आज पाचसाठी सरकार म्हणतंय आम्ही किमान हमी भाव देऊ, पण हे नाही चालणार. तेवीस मा मालासाठी म्हणून यांनी किमान हमी भाव दिले पाहिजे आहेत. ही मागणी इतर अनेकांनी केलेली आहे. स्वामीनाथन आयोगानं सांगितलेलं होतं आणि आता स्वामीनाथन यांनी त्याबद्दल विस्तारानं आपल्याला सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण असं पाहतोय, काही जण म्हणायला लागलेले आहेत की अहो ते जी आणीबाणी होती ना आपली, त्यापेक्षा आताची परिस्थिती वाईट आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर आणीबाणीचा काळ, फार थोड्या लोकांच्या लक्षात ते असेल, नव्या पिढीला तर ते माहितीही नाही आहे. काय झालं होतं की चोवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला इंदिरा गांधींची लोकसभेवरची निवडणूक ही बेकायदेशीर आहे असं उच्च न्यायालयानं सांगितलं आणि त्यांना असं वाटलं की आपण सत्ता सोडता कामा नये. त्यांचे एक कनिष्ठ चिरंजीव संजय त्यावेळेला होते आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल त्यावेळचे आणि मुख्यमंत्री सिद्धार्थ शंकर राय, या दोघांनी त्यांना सांगितलं काहीही झालं तरी सत्ता सोडायची नाही. न्यायालय म्हणतंय की तुम्ही निवडून निवडणूक लढवताना लबाड्या केल्या म्हणून तुमची निवडणूक रद्द केली आहे, तुम्हाला लोकसभेत मत द्यायचा अधिकार नाही असं न्यायालय सांगतंय. आणि काँग्रेसचे ते दोन पुढारी म्हणाले ते काही असो आपण सत्ता सोडायची नाही, इंदिरा गांधींनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यायचा नाही. आणि म्हणून त्यांनी काय प्लॅन केला, पंचवीस जूनला रात्री बारा वाजता त्यांनी राष्ट्रपती त्यावेळचे फखरुद्दीन अली अहमद यांना झोपेतून उठवलं आणि त्या ज्या त्या हुकुमनाम्यावर त्यांची सही घेतली आणि ताबडतोब देशभर जवळपास सात आठ हजार विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केलं, पकडलं, कुठं ठेवलं कुणाला कळू दिलं नाही. खुद्द मुंबई दिल्लीमध्ये जयप्रकाश नारायण होते, मोरारजी देसाई होते, चरणसिंग होते, यांना पकडून लांब लांबच्या ठिकाणी पाठवून दिलं. इतर सर्व ठिकाणी ते झालेलं होतं. आणि सगळ्यात वाईट काय केलं होतं तर वर्तमानपत्रांच्यावर हे बंधन की काय छापायचं हे सरकारी अधिकारी तुम्हाला सांगेल आणि तेच तुम्ही तुमच्या वर्तमानपत्रात छापायचं, त्याशिवाय दुसरं काही छापलं तर तुमच्यावर कारवाई केली जाईल, तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. ही सेन्सॉरशिप हे अत्यंत भयानक अस्त्र हे त्यावेळेला आणीबाणीच्या वेळेला वापरलं गेलं आणि त्याच्या विरुद्ध अर्थात लढा झाला. असं दिसलं की माणसं काही रस्त्यावर आली नाहीत, घाबरली होती माणसं, घाबरली होती खरं आहे. कामगार फर्नांडिस स्वतः म्हणाले आम्हाला की आता काय मी कामगारांच्यासाठी एवढं काम केलं, हा एवढी वर्ष मी घालवली, पण आणीबाणी लागू झाल्याबरोबर मुंबईच्या कामगारांनी एक दिवसाचा संपसुद्धा केला नाही. का घाबरले? अटक होईल, काम बंद पडेल, तुरुंगात नेऊन ठेवतील आणि बालबच्चांचं काय होईल? मुला सामान्य माणसाला या गोष्टीची भीती वाटणं स्वाभाविक आहे. पण त्याचबरोबर सतत सोळा महिने भूमिगत कार्यकर्ते काम करत राहिले आणि त्याच्यामुळं जेव्हा एकोणीसशे सत्याहत्तरच्या मार्चमध्ये इंदिराबाईंनी लोकसभेची निवडणूक घेतली, एक वर्ष लांबवली होती निवडणूक, त्यांना खात्री वाटत नव्हती की लोक आपल्याला बहुमत देतील, म्हणून एक वर्ष लांबवलं. काही काही गोष्टी, वीजकर्मी कार्यक्रम, गरिबांना घरं वगैरे वगैरे असं काही दाखवलं आणि त्याच्यानंतर निवडणूक घेतली. काही जणांनी म्हणे त्यांना सांगितलं आता तुम्हाला बहुमत नक्की मिळेल. आणि झालं काय? झालं असं की पंजाबपासून पश्चिम बंगालपर्यंत काँग्रेसचा एकही उमेदवार निवडून आला नाही. स्वतः इंदिरा गांधी, त्यांचे चिरंजीव संजय गांधी हे निवडणुकीत पराभूत झाले आणि जनता पार्टी, जे विरोधी पक्ष होते त्यांनी मिळून जनता पार्टी बनवली आणि त्यांनी सरकार स्थापन केलं आणि पुढं काही काम केलं. आणीबाणी ती एवढी खतरनाक होती सरकारी दंडुक्याच्या जोरावर. पण आज परिस्थिती काय झाली आहे? माझ्या सरकारलाही वाटतं की का बाबा अलीकडं माणसं बोललेनाशी का झाली आहे? पण हेही खरं आहे की वेगळ्या प्रकारच्या भीती दाखवणाऱ्या गोष्टी सरकारकडून केल्या जात आहेत. आपण तर सगळे वर्तमानपत्रात वाचत आलेले आहोत. ईडी, ईडी म्हणजे काय? एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट म्हणजे काय? जर श्रीमंत माणसांनी आयकर हा ल दडून ठेवला, खरं उत्पन्न सांगितलं नाही आणि त्यामुळं कर बुडवायचा प्रयत्न केला, तर त्यांच्या मागे लागून खरा कर वसूल करायचा हे काम एन्फोर्समेंट डायरेक्टरचं म्हणजे ईडीचं आहे. पण गेल्या दोन वर्षात आपण काय पाहतो की आधी ते दुसऱ्या एका कायद्याखाली चौकशीला बोलवायचे आणि आता या सात आठ महिन्यात सतत ईडी, ईडीनं समन्स पाठवलं. आजच तुम्ही वाचलं असेल की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केलेली आहे. का? त्यांना तुम्ही कोर्टात नेलं का? त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलं का? साक्षी पुरावा झाला का? कोर्टानं त्यांना दोषी ठरवलं का? काही नाही. यांना असं शंका येते की दारूचे परवाने देताना या केजरीवालनी आणि सिसोदिया त्यांचे उपमुख्यमंत्री त्यांनी म्हणे काही त्याच्यात घपला केला, काही पैसे खाल्ले आणि त्याच्यामुळं आता त्यांना अटक करून तुरुंगात टांगण्यात आलेलं आहे. केजरीवाल जात नव्हते ईडी समोर, हेच कारण होतं का? आता लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे, या दोन महिन्यात निवडणूक होणार. या वेळेला विरोधी पक्षाच्या जास्तीत जास्त पुढाऱ्यांना अडकून ठेवायचं, बांधून ठेवायचं, त्यांना प्रचारासाठी मोकळं हिंडू यायचं नाही, अशा प्रकारचा डावपेचाचा भाग हा आता सध्याचं केंद्र सरकार चालवत आहे. हे फार भयंकर आहे. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे.
की आपला आपल्या माणसांचा आपण नागरिक आहोत आणि आपला हा मूलभूत हक्क आहे. जे चांगलं आहे ते आम्ही चांगलं म्हणणार, जे वाईट आहे ते वाईट म्हणणार आणि वाईट आहे ते बदलावं याच्यासाठी प्रयत्न करणार शांततेच्या मार्गानं. पण ते करण्याच्या बाबतीत हे सरकार आडकाठ्या म्हणजे अडचणी निर्माण करायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपण या नव्या दडपशाहीला, ही आणीबाणी नाही आहे, ही दडपशाही आहे आणि भयानक स्वरूपाची मुस्कटदाबी आहे. तोंडच बांधून टाकायचं म्हणजे कसं तुम्ही बोलाल. तेव्हा ही मुस्कटदाबी याच्या विरुद्ध आपल्याला परत एकदा जोरदार संघर्ष करावा लागणार आहे. आपण नागनाथ अण्णांच्या या परिसरातली सगळी माणसं आहात. किती संघर्ष त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध केला तुम्हा सगळ्यांना तो चांगला माहिती आहे आणि त्यांच्याबद्दलची पुस्तकं निघाली त्यातही खूप व्यवस्थित सविस्तर माहिती या पुस्तकातून दिली आहे. खरोखरच फार मोठं काम या समितीनं केलं आहे. मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो. इतका तपशील काय काय करावं लागलं इंग्रजांना या देशातून घालवण्यासाठी, यासाठीचा इतका बारीक बारीक तपशील हा नव्या पिढीला कळला पाहिजे. नव्या पिढी आता जबाबदारी कोणाची आहे? जबाबदारी आता नव्या पिढीची आहे. जे आज अठरा वीस पंचवीस वर्षाचे आहेत त्यांची मुख्य जबाबदारी आहे की देशामध्ये जर काही वेडं वाकडं चाललेलं आहे, देशामधली लोकशाही संपवण्याचा काही प्रयत्न चाललेला आहे, तर त्याला अटकाव करायचा, त्याला रोखायचं, त्याच्या विरुद्ध सगळं जनमत जागृत करायचं, हे काम या तरुणांनी केलं पाहिजे. मला पाहताना बरं वाटतंय की निदान निम्मे लोक तरी इथं तरुण माणसं आलेली आहेत. त्यांची आणि देशभर असलेल्या सगळ्या तरुणांची ही जबाबदारी. काय केलं पाहिजे आहे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे आहे की पी साईनाथ यांनी या बाबतीत काही मुद्दे अतिशय विस्तारानं सांगितले. काय व्हायला पाहिजे होतं की रोजगार सगळ्यांना मिळेल आणि महागाई, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती या रोखल्या जातील, आटोक्यात ठेवल्या जातील, असं सरकारनं पावलं उचलली पाहिजे आहे. आपण काय पाहतो, थोडे थोडे समजा गव्हाचे आणि तांदळाचे भाव वाढले, माझ्यासारख्याला या गोष्टीचा आनंद होतो आहे कारण शेतकऱ्याला तेवढं जास्त मिळतंय. पण डिझेलच्या किमती किती वाढल्या, पेट्रोलच्या किमती किती वाढल्या, या ज्या बाकीच्या गोष्टींचा बोजा आणि डिझेल पेट्रोलच्या किमती वाढल्या याच्यामुळं वाहतूक खर्च वाढला, त्यामुळं कपडा, औषधं, स्टेशनरी सगळ्या वस्तूंच्या किमती वाढायला लागलेल्या आहेत. ही महागाई ही सामान्य माणसाला आज अगदी त्राही भगवन करून सोडत आहे. तेव्हा ही महागाई आटोक्यात आणणं आणि बेरोजगारी किती भयंकर झालेली आहे. आज सरकारच म्हणतंय की जवळपास चाळीस कोटी बेरोजगारांची संख्या आहे आपल्या देशामध्ये. हे कसं काय चालणार? रोजगार मिळतोय फक्त शंभरपैकी चार जणांना. शेतकरी आपल्या शेतात राबतात, पण त्यांना सुद्धा त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. म्हणून पुरेसं उत्पन्न चांगलं माणसासारखं जगण्यासाठी जे उत्पन्न पाहिजे ते त्यांना मिळत नाही आहे. आणि त्याच्यामुळं सामान्य माणसांची अशी कुचंबणा व्हायला लागलेली आहे. याचं खूप चांगलं वर्णन आपली पी साईनाथ यांनी केलेलं आहे. तेव्हा हे थांबवायचं असेल तर या सरकारनं कितीही दडपशाहीची पावलं उचलली तरी न भीता न घाबरता आपण सगळ्या नागरिकांनी, महिलांनी महिलांनी तर या बाबतीत जास्त पुढाकार घेतला पाहिजे आहे आणि घेत आले आहे. या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतही महिलांनी फार महत्त्वाची कामगिरी बजावली. नागनाथ अण्णांनी सुद्धा त्या आपल्या याच्या कार्यक्रम उल्लेख केलेला होता, भर दिलेला होता. मुलींना शिक्षण देण्यावर त्यांचं सगळ्यात जास्त लक्ष होतं. मोटर घेण्यासाठी म्हणून लोकांनी त्यांना जे पैसे जमवून दिले त्यांनी ते कुणाला दिले? वसतिगृहाला दिले. का? सगळ्या मुला मुलींना पोटभर जेवण मिळालं पाहिजे. कारण ही मुलं मुली, विशेषतः मुली, या एकदा निर्णय घेतला, मनात आणलं की बदलत नाही आणि केल्याशिवाय राहत नाही. हे स्त्रियांचं खास लक्षण आहे, खास त्यांची ती ताकद आहे. आणि म्हणून स्त्रियांनी आणि आपण पुरुषांनी या ज्या सगळ्या दडपशाहीच्या कारवाया आजचं हे भाजपचं सरकार करत आहे त्याच्या विरुद्ध आपण अतिशय जोरदारपणानं, एकजुटीनं आणि शांततेच्या मार्गानं चळवळ चालवली पाहिजे, आपापल्या ठिकाणी चालवली पाहिजे. आपल्याला अनायासे लोकसभा निवडणुकीमुळं संधी मिळणार आहे. या लोकसभा निवडणुकीत एक पक्क ठरवलं पाहिजे आहे, जिथे जिथे भाजपचा किंवा त्यांच्या एखाद्या मित्रपक्षाचा उमेदवार असेल त्याच्या विरुद्ध सगळ्या विरोधी पक्षांच्या पकडून एकच उमेदवार उभा राहील. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, आम्हाला जास्त उमेदवार उभे करायचे आहेत, असं विरोधी पक्षाच्या लोकांनी यावेळेला करू नये. कोण टक्कर देऊ शकतो भाजपवाल्याला, कोण हरवू शकतो, त्याला बाकीच्या सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे आहे. आणि सगळ्यांनी आपली जास्तीत जास्त ताकद लावून यावेळच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव केला पाहिजे आहे. तरच आपले जे प्रश्न बिकट व्हायला लागलेले आहेत ते सोडायच्या दृष्टीनं आपल्याला पुढं हालचाल करता येईल. तेव्हा या दृष्टीनं हा जो आपल्याला नागनाथ अण्णांच्या बाराव्या स्मरण दिनाच्या दिवशी इथं जमा करण्याचा हा जो चांगला उपक्रम केलेला आहे वैभव आणि त्यांच्या मित्रांनी, याचा फायदा आपण हा घेतला पाहिजे. जे इथं आपण ऐकलं, यावर जे आपण विचार केला तो आपल्या आपल्या भागातल्या लोकांना सांगायचा आणि मना अगदी चांगली मजबूत अशी तयारी करायची की खरोखर लोकसभा निवडणुकीत तर भाजपचा पराभव आम्ही करणारच, पण पुढेही आम्ही आता जी योग्य धोरणं आहेत ती राबवणार. आणि यांनी सांगितलं ना, अब्जोपती गेल्या वीस वर्षात अब्जोपती दुप्पट झाले आणि खऱ्या गरीब माणसांचं उत्पन्न कमी कमी झालेलं आहे. सरकारनं स्वतः म्हटलंय, सरकार सांगतं की जवळपास ऐंशी कोटी लोकांना आम्ही धान्य मोफत देतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला? ऐंशी कोटी लोकांना स्वतःला जे धान्य पाहिजे ते विकत घ्यायची कुवत राहिली नाही, त्यांच्या हातात कमाई येत नाहीये, त्यांना उत्पन्न नाहीये आणि त्याचा गैरफायदा घेऊन तुम्ही आम्ही त्यांना धान्य फुकट देतो असं म्हणून त्यांना मिंध करून ठेवताय, त्यांना लाचार करून ठेवताय. हे अजिबात बरोबर नाहीये, अत्यंत चुकीचं हे काम. ताकद वाढली पाहिजे सामान्य माणसाची, त्याच्या हातातली क्रयशक्ती आहे, विकत घेण्याची ताकदी आहे, ती वाढली पाहिजे. आणि त्यासाठी त्याला चांगला रोजगार, शेतमालाला चांगला भाव, योग्य कि जो कि किफायतशीर भाव स्वामीनाथन आयोगानं सांगितला त्या पद्धतीचा हमी भाव हा सरकारनं बांधून दिला पाहिजे. आणि जे छोटे छोटे उद्योग गावोगाव चालत आहेत त्या उद्योगाच्या सगळ्या त्या कारागिरांना चांगलं उत्पन्न मिळेल या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त एकजुटीनं, हिमतीनं सतत प्रयत्न करत राहावेत अशी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद. साथी पन्नालाल सुराणा यांच्या अध्यक्षीय मार्गदर्शनानंतर या कार्यक्रमाचे.